हा आहे ग्रामविकास मंत्र्यांचा मतदारसंघ. या मतदारसंघामध्ये बघा बघा हे या चिल्ल्या पिल्ल्यांचे हाल बघा. हे शाळकरी मुलं आहेत, अंधार पडू लागलेला आहे आणि ह्या मुलांना घरी जाण्यासाठी शाळा सुटल्यानंतर, हायस्कूल सुटल्यानंतर प्रवासाची नीट सोय नाही. हे महिला आहेत, वयस्कर लोक आहेत. तर हे ग्रामविकास मंत्र्यांचं हा मतदारसंघ. बरं, या डेपोमधली अवस्थाही बघा, हे बघा खड्डे किती पडलेत बघा. पावसाळ्यात तर फार बिकट स्थिती असते. हे बघा.
का का 7 वाजता लागते, का का लय उशीर लागते.
बर, मग तुमचे बनपुरीतले नेते काय तुम्हाला एसटी साठी मदत करत नाहीत का? काय काय नाही करत?
काय नाही.
ते मर्डर केलं एक माणसाचं, माहित आहे का? हा? ग्रामविकास मंत्री जे आहेत ते तुम्हाला कधी भेटतात का तुमचं दुखणं समजून घ्यायला? नाही नाही.
नाही.
नाव काय मंत्र्याचं? मंत्र्याचं नाव काय आहे माहित आहे का? Jaykumar Gore नाव नाही ऐकलं?
हा, ऐकले.
बरोबर. ते येत नाहीत कधी तुमचं हे ST वगैरे असं शाळेतले काय हाल असतील,
नाही.
ST चे काय सोय तुम्हाला करून द्यायची असेल?
नाही.
नाही.
मंत्री काय कामाचं नाहीत बघा.
नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आपण बघू शकता माझ्या पाठीमागे अनेक लोकांचा घोळका आहे. त्याच्यामध्ये म्हातारी आहेत, मध्यमवर्गीय शेतकरी किंवा सामान्य लोक आहेत आणि लहान लहान मुलंही आहेत, शाळकरी मुलं आहेत. आता संध्याकाळची वेळ झालेली आहे, 6 वाजलेले आहेत साधारण. आणि सातारा जिल्ह्यातील वडूज या ST स्टँडवर मी आहे आणि प्रचंड गर्दी इथं आहे. जे वडूज बस डेपो जो आहे किंवा ST stand आहे, हे Devendra Fadanvis आपल्या राज्याचे मुख्यमंत्री, त्यांचे लाडके ग्रामविकास मंत्री Jaykumar Gore यांच्या मतदारसंघात आहे. स्वतः ते आलिशान गाडीतनं फिरतात, त्यांच्याकडे भरपूर गाड्या आहेत. स्वतःची गाडी वेगळी, पत्नीची गाडी वेगळी, कार्यकर्त्याच्या नावावर स्वतःसाठी घेतलेल्या गाड्या वेगळ्या. परंतु ह्या गोरगरीब विद्यार्थ्यांचे कसे हाल आहेत बघा, हे आपण बघू शकता. हा आहे ग्रामविकास मंत्र्यांचा मतदारसंघ. या मतदारसंघामध्ये बघा बघा हे या चिल्ल्या पिल्ल्यांचे हाल बघा. हे शाळकरी मुलं आहेत, अंधार पडू लागलेला आहे आणि ह्या मुलांना घरी जाण्यासाठी शाळा सुटल्यानंतर, हायस्कूल सुटल्यानंतर प्रवासाची नीट सोय नाही. आता कुठलेही राजकीय नेते असू द्या, ते निवडणुकांपुरते गावांमध्ये येतात. हे जे विद्यार्थी आहेत त्यांच्या पालकांकडे मतदार म्हणून जात असतील, परंतु एकदा निवडणुका झाल्या, निवडून आल्यानंतर मंत्री महोदयांना मंत्रीपद मिळालं, दांडगं मंत्रीपद मिळालं. परंतु हे जे मतदार आहेत, काय रे बाळांनो, कुठले तुम्ही? हा, एक मिनिट ये ना. मुलांशी मी बोलायचा प्रयत्न करतोय परंतु ते काय बोलत नाहीत. तर आपण बघू शकता इकडे बघा, म्हणजे सूर्य मावळलेला आहे. इकडे बघू शकता आपण, हे सूर्य मावळलेला आहे आणि या ST स्टँडवर प्रचंड गर्दी आहे. 2-2 तास तिथं गाड्या नाहीत. म्हणजे मी स्वतः मला एका ठिकाणी जायचे आहे, तर मी विचारलं इथं बस डेपोमध्ये लोकांना, कर्मचाऱ्यांना, तर ते बोलले 2 तासानंतर गाडी आहे, मी जिथं जाणार आहे तिथे. हे बघा, हे महिला आहेत, वयस्कर लोक आहेत. तर हे ग्रामविकास मंत्र्यांचं हा मतदारसंघ. बरं, या डेपोमधली अवस्थाही बघा, हे बघा खड्डे किती पडलेत बघा. पावसाळ्यात तर फार बिकट स्थिती असते. हे बघा, हे खातं आहे Pratap Sarnaik आंकडे. ते स्वतः टेस्ला गाडीतनं, आलिशान गाडीतनं फिरतात. भारतातली पहिली टेस्ला गाडी त्यांनी घेतली. आपण इथं गोरगरीब मुलं, लहान मुलं, शाळकरी मुलं, म्हातारी माणसं बघा, यांना 2-2 तास नाही. एक मिनिट थांबा, माझ्याशी बोला जरा. हा, एक मिनिट थांबा, हे धरा, हातात धरा. हा, एक मिनिट थांबा, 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 हा, असं धरा.
हॅलो,
हा, हे असं धरा. हा, बोला.
2-2 तास गाडी नाही, तास तासभर.
बर बर, इकडे बघा माझ्याकडे.
लहान मुलांचे लय नुकसान होते.
हा,
मुलं भरपूर येतात, पण मुलांचे लय चेंगराचेंगरी होत्या, त्यामुळं मुलांचे काय गैरसोय होत्या.
बर
त्या टायमिंगला गाड्या सोडल्याच पाहिजेत त्यांनी. पेडगाव गाडीचं एक 7-8-10 मुली राहिली आहेत, पण त्यांना तर काय म्हणायचं, फुल गर्दी झालेली.
बर बर.
मग त्याच्याबद्दल तुम्ही दक्षता घ्या म्हणजे झालं.
ते इथले मंत्री तर लय म्हणतात मी लय कामाचा आहे.
हा, हो,
हा, तुम्ही नाही, मंत्री कामाचा आहे म्हणतात.
नाही नाही, मंत्री काय कामाचं नाहीत बघा, असं आहे ते.
बर, अच्छा, हा,
नुसतं म्हणतात भरपूर गाड्या आहेत त्या, पण आता 5:30ची गाडी अजून 6 वाजले तरी करार गाडी नाही.
बर
पब्लिक तुमान भरलेलं आहे.
बर, अच्छा. हा बाबा, आली का गाडी? हा, हे बघा, गाडी आली. गाडी आल्यानंतर किती गर्दी होते बघा.
गर्दी बघा.
हे लोकांना वाहन ST गर्दी.
कल्याण डेपोच्या गाडीचा द्या म्हणा.
थांबा थांबा, 2 मिनिट, हे जरा बघतो. तर आपण बघू शकता तर हे बघा आपण
कल्याण डेपोची काढतो जरा, जाऊन येऊ द्या मला.
या लवकर, या या लवकर या. हे बघा, हे बघा किती गर्दी आहे. संध्याकाळ झालेले आहे, 6 वाजलेले आहेत.
याला त्या बोल.
ये बाळा, हा ये, चल बोल. हे धर हातात, हा धर, हा हातात धर, हा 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 बाळा, हा सांग तू कितवीत आहे?
अहो, पाचवीत आहे.
बर, काय शाळेचं नाव?
छत्रपती शिवाजी हायस्कूल वडूज.
बर, किती वाजता शाळा सुटली?
5:10ला.
5 वाजता सुटली. आता 6 वाजून गेलेत, मग तू एक तास झाला इथंच आहे स्टँडवर.
हो.
बर, मग आता कुठं जाणार आहे तू?
बनपुरी.
बर, मग किती वाजता काय ST ची सोय वगैरे काय कशी आहे सांग मला जरा, काय काय तुमचं.
का का 7 वाजता लागते, का का लय उशीर लागते.
बर, मग तुमचे बनपुरीतले नेते काय तुम्हाला ST साठी मदत करत नाहीत का? काय काय नाही करत?
काय नाही.
ते मर्डर केलं एक माणसाचं, माहित आहे का?
हो.
हा हा बरोबर ना, तसले धंदे करतात. बर, तर मग आता तुझं काय सांग नाही, मंत्री ते ग्रामविकास मंत्री जे आहेत ते तुम्हाला कधी भेटतात का तुमचं दुखणं समजून घ्यायला? नाही नाही.
नाही.
नाव काय मंत्र्याचं? मंत्र्याचं नाव काय आहे माहित आहे का? Jaykumar Gore नाव नाही ऐकलं?
हा, ऐकले.
बरोबर, ते येत नाहीत कधी तुमचं हे ST वगैरे असं शाळेतले काय हाल असतील,
नाही.
ST चे काय सोय तुम्हाला करून द्यायची असेल?
नाही.
नाही. बर, ठीक आहे, चला. तर आपण बघितलं की कसं हे Jaykumar Gore जे देवेंद्र फडणवीसांचे अतिशय लाडके मंत्री आहेत, म्हणजे जयकुमार गोरेंनी काहीही केलं तरी त्यांना त्यांच्या चुकांवर, त्यांच्या पापांवर पांघरून घालणारे हे Devendra Fadanvis आहेत. परंतु देवेंद्र फडणवीसांच्या लाडक्या मंत्र्यांच्या मतदारसंघात सामान्य लोकांचे हे कसे हाल आहेत हे आपण बघू शकतो. हे बघा, अंधार पडत आला तरी लोक स्टँडवरच आहेत, ST ची वाट बघतायत.